जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण पाहत आहेत BASSJoharNewsMaharashtra, आवाज आदिवासींचा. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोटबांधणी अंतर्गत चापरापाडा गावा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेच्या बांधकामात गंभीर अनियमितता व निकृष्ट कामाचा प्रकार समोर आला आहे. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षात सर्व शिक्षा अभियानांतर्गत सुरू असलेले हे शाळेचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शाळेच्या जुन्या इमारतीच्या पाठीमागील माती खणून थेट पायभरणी करण्यात येत असून यामुळे पावसाळ्यात जुनी इमारत खचण्याची आणि विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. याबाबत ठेकेदार व संबंधित अभियंता यांना विचारला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देत दादागिरीची भाषा वापरल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदर ठेकेदारांना स्थानिक पुढारी व काही यंत्रणांचे पाठबळ असल्याचीही चर्चा परिसरात सुरू आहे. विशेष म्हणजे हे क्षेत्र PESA कायदा अंतर्गत येत असून शासकीय इमारतीमागील मातीचे बेकायदेशीर खनन सुरू असल्याचा गंभीर मुद्दा उपस्थित झाला आहे. यामुळे भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संपूर्ण प्रकरणाबाबत आदिवासी युवा सेना संघटनामार्फत शासनाकडे अधिकृत लेखी निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार तसेच शिक्षण अधिकारी प्राथमिक व सर्व शिक्षा अभियान विभाग यांच्याकडे देण्यात आले आहे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी आदिवासी युवा सेनेकडून करण्यात आली आहे. सरकार या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देणार का? विद्यार्थ्यांची सुरक्षितता अबाधित राहणार का? हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. मी आहे सुनील पवार, मुख्य संपादक BASSJoharNewsMaharashtra, आवाज आदिवासींचा. जय जोहार, जय आदिवासी, आपकी जय, जय संविधान.
Johar JayAdivasi. आज इथं केरला पाणी चापड्यापाडा ते जे के शाळेचं काम चालू आहे ते शाळेचे काम जिल्हा परिषद अंतर्गत आहे आणि जो तिथं भर केला जात आहे ते तिकडं तिकडं ते भरसाठी हे ठेकेदार इंजिनियर यांनी बाहेरून भर न मागवता शाळेच्या पाठीमागे जे इथं आदिवासी PESA अंतर्गतमध्ये येतं, पाचवी अनुसूचीमध्ये येतं, तिथलं जो खनिज संपत्ती ते खंदून मुरून जे आहे ते तिथं भर टाकले जात आहे. तर आम्हाला तर आम्हाला शासनाला विनंती आहे की हे ठेकेदार इंजिनियर जे पण असेल यांच्यावर कारवाई करा, कारण PESA अंतर्गतमध्ये गाव येतं आहे, पाचवी अनुसूची सहावी अनुसूचीमध्ये येतं आहे आणि इथले जे खनिज संपत्ती आहे ते ठेकेदार इंजिनियर यांना बाहेर जो भर करण्याच्या मुरुम ते मागवत नाही आणि जागून जवळूनच ॲडजस्ट करतायत. म्हणजे हे कुठं किती भ्रष्टाचार आहेत, किती हे बोगस काम चालू आहे. तर जे पण आणि जे काम चालू आहे ते पण एकदम बोगस काम चालू आहे. याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. या ठेकेदार जो पण असेल तो आणि इंजिनियर जो पण असेल तो, कुठल्याही डिपार्टमेंटचा असेल, यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. हे बघा, इथला जो व्हिडिओ आहे आणि आता कॅमेरामॅनला तिकडं सांगतो, ते काम चालू आहे, पुढं जाऊन सरकून द्या, तिकडे काम चालू आहे ते दाखवून द्या बस.